ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयातील उपगृहात निर्माण होणाऱ्या ओल्या कचऱ्याचं मुख्यालयाच्या आवारातच खत तयार करण्याचा प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. घन कचरा व्यवस्थापन विभागाच्या वतीने या प्रकल्पाचं व्यवस्थापन करण्यात येत आहे. इंडियन पोल्युशन कंट्रोल असोसिएशनच्या वतीने स्वर्णलता मदरसन ट्रस्टच्या CSR निधीतून हा प्रकल्प राबवला जात आहे. मुख्यालयाच्या आवारात या उपक्रमाअंतर्गत प्रत्येकी 400 लिटर क्षमतेचे 4 कंपोस्टिंग एरोबिन युनिट्स बसवण्यात आले आहेत. या यंत्रणेची देखरेख आणि दररोजची निगा घनकचरा विभागाचे कर्मचारी आणि उपहारगृहातील कर्मचारी समन्वयाने करत असल्याची माहिती आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे यांनी दिली आहे. गृहनिर्माण संकुलांच्या प्रतिनिधींना देखील हा प्रकल्प बघण्याची संधी उपलब्ध असणार आहे. SORT प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात एक संस्था आणि 20 मोठ्या कचरा उत्पादक गृहसंस्थांना त्यांच्या गरजेनुसार कंपोस्टिंग एरोबिन दिले जाणार आहेत. घनकचरा व्यवस्थापन नियम 2016नुसार प्रत्येक मोठा कचरा निर्मितीच्या ठिकाणी ओल्या कचऱ्याचं व्यवस्थापन स्वतःच्या आवारात करणं बंधनकारक आहे. त्या अनुषंगाने ज्या गृहसंकुलात अशा प्रकारे खतनिर्मिती करण्याची इच्छा आहे, अशा गृहसंकुलांच्या प्रतिनिधींनी या व्यवस्थेबाबत अधिक जाणून घेण्यासाठी महापालिकेला भेट द्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे.